सूत्र 141. तवैवा ज्ञानतो विश्व त्वमेकः परमार्थतः त्वत्तोऽन्यो नास्ति संसारी ना संसारी च कश्चन. तुझ्या अज्ञानामुळेच हे जग आहे. पारमार्थिक दृष्टीनं पाहता तू एकच आहेस. तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही. संसारी नाहीत आणि असंसारीही नाहीत. नाथ सांगतात, परम आत्मतत्व चैतन्य सर्व व्याप्त आहे. त्याच्याशिवाय कशाचंच अस्तित्व नाही. तो कोणत्याही गोष्टीपासून वेगळा भिन्न नाही. परंतु ज्ञानाअभावी माणूस त्याला स्वतःहून म्हणजे स्वतःपेक्षा आणि स्वनिर्मित जगापेक्षा वेगळा समजतो. ही द्वैत भावना त्याच्या विकार, विचार, अहंकार ह्या त्रयीनं अधिक फुलते आणि दृढ होते. तो स्वतःला त्या आत्मतत्वापासून वेगळा मानतो. इथेच त्याचा वृथा आत्मशोध आणि द्वंद्वात्मक संघर्ष सुरू होतो. त्यातही तो संसारी आणि संन्यासी अशी विभागणी करतो. वस्तुतः हेच अज्ञान आहे. ही विभागणी, विभाजन अज्ञानमूलक आहे. कारण प्रत्येक सूक्ष्मातिसूक्ष्म जीवातही, त्याच्या कणाकणातही, प्रत्येक पेशीतही तेच एकच आत्मतत्व चैतन्य आहे. सर्व काही त्याच्यातच समाविष्ट आहे आणि तेच सर्वांमध्ये व्याप्त आहे. हे अद्वैत, ही एकरूपता जाणणं हाच आत्मबोध, तोच समभाव निर्माण करतो. द्वैतमूलक संघर्षच नष्ट होतो. त्यामुळे चिंता, अहंकार, ईर्ष्या, क्रोध इत्यादी अशांती निर्माण करणारे विकार विरून जातात. त्यांचं अस्तित्वच उरत नाही. त्यामुळे हा एकतत्वाचा भाव परमशांती देतो. जरी भौतिक दृष्टीनं प्रत्येकाचं शरीररूपाचं आणि शरीररूपानं स्वतंत्र अस्तित्व भासत असलं तरी पारमार्थिक सूक्ष्मदृष्टीनं त्या सर्वच शरीरांना अस्तित्वात ठेवणारी चैतन्य शक्ती एकच आहे. ती त्यांच्यापासून भिन्न नाही.
म्हणूनच हे राजा, तूच सर्वत्र व्याप्त आहेस, सर्वत्र तुझंच अस्तित्व आहे. हे जग तुझ्यापासून भिन्न नाही, ते तुझ्यातच सामावलेलं आहे आणि तूच ह्या जगात सर्वत्र पसरलेला आहेस. हे एकत्व तू जाण, म्हणजे परमशांतीला प्राप्त होशील, असा उपदेश सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी शिष्योत्तम राजा जनकाला देत आहेत.